मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यामध्ये देशभर पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट पाहायला मिळाली. मोदींच्या या लाटेमुळे या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपाने बहुमताचा टप्पा गाठला होता. भाजपाने दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दोनशे ब्याऐंशी तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तीनशे दोन जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे गेली दहा वर्ष मोदी देशाचे पंतप्रधान पद भूषवत आहेत. परंतु यंदाच्या निवडणुकीत मोदी लाट पाहायला मिळाली नाही. अनेक राजकीय विश्लेषकांसह भाजप नेत्यांनी तसेच त्यांच्या मित्रपक्षांनी ही गोष्ट जाहीरपणे मान्य केली आहे. महाराष्ट्रात महायुतीसमोर महाविकास आघाडीनं तगडं आव्हान निर्माण केलं आहे. त्यामुळं महायुतीच्या उमेदवारासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात ठाणं मांडून बसावं लागलं. महायुतीच्या उमेदवारासाठी मोदींना राज्यभर मत मागत फिरावं लागलं. त्यांनी यंदा निवडणुकीच्या प्रचारासाठी महाराष्ट्रात तब्बल अठरा सभा घेतल्या, तसेच मुंबईत रोड शो देखील केला. मोदींच्या या सभांचा महायुतीच्या उमेदवारासाठी फायदा झाला का, असा प्रश्न राज्यातील नागरिकांना पडला आहे. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. हाती आलेल्या निवडणुकीच्या निकालानुसार मोदींची महाराष्ट्रात लाट नाही हे सिद्ध झालं आहे. कारण पंतप्रधान Narendra Modi यांनी महाराष्ट्रात महायुतीच्या ज्या अठरा उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या होत्या त्यापैकी बहुसंख्य उमेदवारांचा पराभव झाला आहे. मोदींनी राज्यभर अठरा सभा घेतल्या. यासह मुंबईतील उमेदवारांसाठी दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर सर्व सहा उमेदवारांसाठी संयुक्त सभा घेतली. त्याचबरोबर मुंबईत एक रोड शो देखील केला. मात्र अठरा सभांचा मतदारांवर फारसा परिणाम झाल्याचं दिसत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या अठरा उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या, त्यापैकी तेरा उमेदवारांचा पराभव झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मोदींनी सभा घेतलेले मतदारसंघ आणि तिथे कोण विजयी झालं हे बघूयात. चंद्रपूर भाजपाचे सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव, तर या मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर यांनी विजय प्राप्त केला आहे. रामटेकमध्ये शिंदे गटाचे राजू पारवे यांचा पराभव, तर या मतदारसंघात काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांनी गुलाल उधळला. वर्ध्यात भाजपचे रामदास तडस यांना अपयश, तर या मतदारसंघात शरद पवार गटाचे अमर काळे यांनी मुसंडी मारली. परभणीत राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांचा पराभव, तर या मतदारसंघात Shivsena उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव हे विजयी झाले आहेत. नांदेड भाजपचे प्रतापराव चिखलीकर यांना काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी शिकस्त दिली आहे.
कोल्हापुरात शिंदे गटाचे संजय मंडलिक अपयशी ठरले, तर काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू यांनी जोरदार विजय मिळवला. सोलापूरमध्ये भाजपचे राम सातपुते यांचा पराभव, तर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी विजय प्राप्त केला आहे. बारामतीत अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांना अपयश, तर या मतदारसंघात शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळेंनी बाजी मारली आहे. धाराशिवमध्ये भाजपच्या अर्चना पाटील यांचा पराभव झाला, तर या मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे जिंकले आहेत. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे अपयशी, तर या मतदारसंघात काँग्रेसचे शिवाजी काळगे यांनी विजय प्राप्त केला आहे. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे पराभूत झाल्या असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी मुसंडी मारली आहे. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित त्यांचा पराभव, तर या मतदारसंघात काँग्रेसचे गोवाल पाडवी यांनी गुलाल उधळला आहे. दिंडोरीमध्ये भाजपाच्या भारती पवार ह्या अपयशी ठरल्या असून या मतदारसंघात शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांनी यश मिळवले आहे. मोदींनी प्रचार केलेले फक्त चार उमेदवार निवडून आले. कल्याणमध्ये शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे विजयी झाले. साताऱ्यात उदयनराजे भोसले यांना यश मिळाले. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांनी मुसंडी मारली, तर पुण्यात मुरलीधर मोहोळ यांना विजय खेचला. यावरून हेच लक्षात येतं की राज्यभर मत मागत फिरल्यानंतरही Narendra Modi यांना महाराष्ट्रातील जनतेनं नाकारल्याचं दिसत आहे. आता यात तेरा जागी महाविकास आघाडीनं जोरदार जोर लावला होता की Narendra Modi यांनी या ठिकाणी सहभाग घेतल्यामुळे मतदार महाविकास आघाडीच्या बाजूला वळला. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.